दुसऱ्या दिवशी आकाश आपल्या फोनवर खूप महत्त्वाची गोष्ट बोलत होता, जी एकूण शंभर कोटी रुपये ट्रान्सफर करायचे आहेत. त्याची तुम्ही चिंता करू नका, ते सगळं मी बघेन. तुम्हाला जितकं सांगितलं आहे तेवढंच करा. या अकाउंट नंबरवर मी सांगतो तेव्हा शंभर कोटी ट्रान्सफर करा, ठीक आहे? माझ्या सांगण्यावर काम पूर्ण झालं पाहिजे. हे बोलून आकाश फोन कट करतो आणि जसं तो मागे वळतो तसं त्याला थोडा धक्का बसतो, कारण त्याच्या मागे संकेत उभा असतो, ज्याच्या चेहऱ्यावर संभ्रम आणि गंभीरपणा स्पष्ट दिसत होता. संकेत, तू इथे? आकाश थोडा अडखळत बोलतो. संकेत भुवया उंचावत विचारतो, तू कोणाला शंभर कोटी रुपये पाठवत आहेस भाऊ? संकेतच्या प्रश्नावर आकाशला काही सुचत नाही. तो टाळण्याचा प्रयत्न करत म्हणतो, नाही, मला फक्त शंभर कोटींची गरज आहे म्हणून मी. संकेत त्याला मध्येच थांबवत म्हणतो, तुला इतक्या मोठ्या रकमेची गरज का पडली? अलीकडे तरी आपल्याला कुठेही एवढ्या पैशांची गरज नव्हती. तुला हे पैसे वैयक्तिक वापरासाठी हवे आहेत का? आकाश काहीच बोलत नाही, फक्त नजर चुकवतो. संकेतला काहीतरी गडबड असल्याचं जाणवतं. तो आकाशच्या जवळ जाऊन त्याच्या डोळ्यात पाहत विचारतो, भाऊ काय झालंय? तू तर प्रत्येक पैशाचा हिशोब ठेवतोस, बाबांच्या परवानगीशिवाय कधीही कंपनीतून काही घेत नाहीस, आणि आता इतका मोठा शंभर कोटींचा व्यवहार, तेही बाबांना न सांगता. सगळं ठीक आहे ना? संकेतच्या आवाजात काळजी जाणवत होती. आकाशने निश्वास घेतला आणि हळूच म्हणाला, हे शंभर कोटी रुपये मला रायनासाठी द्यायचे आहेत. हे ऐकून संकेत हादरतो. रायना? तुला तिला एवढे पैसे का द्यायचे आहेत भाऊ? आकाश म्हणतो, रायनाने माझ्याकडून किंमत मागितली आहे. तिने सांगितलंय की जर मी तिला शंभर कोटी रुपये दिले तर ती कायराची कस्टडी कायमस्वरूपी मला देईल. हे ऐकून संकेतला मोठा धक्का बसतो. अविश्वसनीय, या जगात रायनासारखी आईही असू शकते? स्वतःच्या मुलीची अशी किंमत लावते? कायरा आपल्या घरची मुलगी आहे, तिच्यावर तिचा हक्क आहे, पण त्या बाईचा काय अधिकार? आकाशने निर्धाराने सांगितलं, कायरासाठी शंभर कोटी नाही तर हजार कोटी द्यावे लागले तरी मी देईन. मला फक्त माझी मुलगी हवी आहे. मी तिला त्या नीच स्त्रीच्या सावलीतही वाढू देणार नाही. संकेत आकाशच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, भाऊ काळजी करू नका, कायरा आपल्या घरीच येईल. जर शंभर कोटी हीच किंमत असेल तर ते पैसे द्या आणि कायराला घरी आणा. त्या बाईने आपल्या आयुष्यात येऊन सगळं उद्ध्वस्त केलंय. रायनाचं नाव ऐकताच संकेतचा संताप उफाळून येतो. आकाश त्याला शांत करत म्हणतो, मी कोर्टला जात आहे. रायना कायराची कस्टडी मला देणार आहे आणि त्यानंतरच हे पैसे तिच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतील. त्यानंतर आपले आणि तिचे संबंध कायमचे संपतील. ती पुन्हा आमच्या आणि कायराच्या आयुष्यात पाऊलही ठेवणार नाही. संकेत विचारात पडतो. तुला खरंच वाटतं ती असं करेल? तिला एवढे पैसे मिळणं म्हणजे सिंहाला रक्ताची चव लागण्यासारखं आहे. मला वाटतं हा तिच्या लालसेचा शेवट नाही. आकाश निर्धाराने म्हणतो, तू तिची चिंता करू नकोस. कायरा एकदा आपल्या जवळ आली की मी रायनाला आपल्या आयुष्याच्या दिशेने पुन्हा पाहू देणार नाही. संकेतने आकाशला मिठी मारली आणि म्हणाला, ऑल the best भाऊ, आम्ही सगळे तुझी वाट पाहत आहोत. आकाश कोर्टाकडे रवाना होतो, जिथे रायनाही कायराला घेऊन पोहोचली होती. आकाशला पाहून रायनाच्या चेहऱ्यावर एक कपटी हसू उमटतं, पण आकाश तिला पूर्णपणे दुर्लक्ष करतो. त्याचं पूर्ण लक्ष त्याच्या लहानग्या परीवर होतं. कायरा गुलाबी फ्रॉकमध्ये आणि सुंदर हेअरबँड घातलेली कायरा खूपच गोंडस दिसत होती. आकाशला तिला लगेच उचलून जवळ घ्यावंसं वाटत होतं, पण अजून थोडा वेळ थांबणं भाग होतं. कोर्टात दोन्ही बाजूंचे वकील, जज आणि संबंधित व्यक्ती उपस्थित होते. कार्यवाही सुरू झाली. आकाशच्या वकिलाने सांगितलं, माय लॉर्ड, मिस रायना स्वतःच्या इच्छेने कायराची कस्टडी त्यांच्या वकिलांकडे सुपूर्त करत आहेत. जजने रायनाकडे पाहत विचारलं, तुम्ही नक्की कायराची कस्टडी तुमच्या माजी पतीला द्यायला तयार आहात? रायना एक कटाक्ष आकाशकडे टाकते, जो तिच्या उत्तराची आतुरतेने वाट पाहत असतो. मग ती जजकडे पाहत उत्तर देते, जी माय लॉर्ड, मी कायराची कस्टडी आकाश लुथराला देऊ इच्छिते. हे ऐकताच आकाशच्या छातीतून एक मोठा निश्वास सुटतो. अखेर त्याच्या काळजीने भरलेल्या हृदयाला दिलासा मिळतो. काही क्षणांनंतर कायरा कायमस्वरूपी त्याच्या जवळ असणार होती. जज अंतिम निर्णय देऊ लागतात. जर मिस रायना आपल्या इच्छेने आपल्या मुलीची कस्टडी आपल्या माजी पतीला देत असतील तर कायद्याने याला हरकत नाही. आजपासून मिस कायरा लुथरा यांच्या वडिलांकडे कायदेशीर पालकत्व सोपवले जात आहे. आकाश अत्यानंदित होतो. जज आपल्या सिग्नेचर करण्यासाठी पेन उचलत असतात. तेवढ्यात अचानक बाहेरून आवाज येतो, एक मिनिट जज साहेब. सर्वजण दरवाजाकडे पाहतात. तिथे रुबी उभी असते. तिला पाहून आकाशही थोडा चकित होतो. अचानक आलेल्या या व्यक्तीमुळे सर्वजण आश्चर्यचकित होतात. रुबी पुढे येते आणि जजला म्हणते, तुमच्या निर्णयात हस्तक्षेप केल्याबद्दल क्षमस्व your honour, पण मला इथे काही महत्त्वाचे पुरावे सादर करायचे आहेत, जे या खटल्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. रुबीच्या बोलण्याने रायना आणि आकाश दोघेही खूप आश्चर्यचकित झाले. त्यांना समजत नव्हते की रुबी कोणत्या पुराव्याबद्दल बोलत आहे. अखेर असा कोणता पुरावा आहे जो या खटल्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो? न्यायाधीश महोदय रुबीकडे पाहत म्हणाले, मी जाणून घेऊ शकतो का की तुम्ही कोण आहात आणि या चालू असलेल्या कारवाईत हस्तक्षेप करण्याचा तुमचा काय हेतू आहे? रुबी क्षमा मागत म्हणाली, मी पुन्हा एकदा माफी मागू इच्छिते your honour. Me mister आकाश लुथराची मैत्रीण आणि त्यांच्या वहिनीची मानसोपचार तज्ज्ञ आहे. मी अशा प्रकारे हस्तक्षेप करू इच्छित नव्हते, परंतु या खटल्याशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाचा पुरावा माझ्याकडे आहे, म्हणून मला असे करावे लागले. मी पुन्हा एकदा माफी मागते, पण मी तो पुरावा सादर करू शकते का? न्यायाधीश महोदय म्हणाले, हो, तुम्ही तुमचा पुरावा सादर करू शकता. रुबीने त्वरित तिचा मोबाईल आकाशच्या वकिलांकडे दिला आणि म्हणाली, your honour, या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. मी इच्छा करते की आपण तो नीट पाहावा. हो, तो थोडा आपत्तीजनक असू शकतो, पण हा खटल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. न्यायाधीशांनी वकिलाकडून मोबाईल घेतला आणि तो व्हिडिओ पाहू लागले. रायना अत्यंत गोंधळली होती. तिला समजत नव्हते की हे सर्व नक्की काय चालू आहे. विशेषतः तिला रुबीबद्दल संताप येत होता, कारण ती सध्या आकाशच्या खूप जवळ आली होती, जे रायनाला अजिबात सहन होत नव्हते.
आकाशने डोळ्यांनीच रुबीला विचारले की मोबाईलमध्ये नक्की काय आहे आणि ती इथे काय करत आहे. रुबीने त्याला इशारा करून काही सेकंद वाट पाहण्यास सांगितले, जेणेकरून सत्य आपोआप समोर येईल. न्यायाधीशांनी त्या रेकॉर्डिंगमध्ये पाहिले की रायना आणि तिच्या प्रियकराच्या आपत्तीजनक हालचाली व त्यांचे संभाषण स्पष्ट दिसत होते. जेव्हा मोबाईलमधून अश्लील आवाज आले तेव्हा सर्वजण एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. त्या रेकॉर्डिंगमध्ये असे शब्द ऐकू आले ज्यामुळे आकाश आणि रायना दोघंही हादरले. त्या मुलाने रायनाला सांगितले की ज्या मुलीसाठी आकाश एवढी मोठी किंमत देण्यास तयार आहे ती मुलगी प्रत्यक्षात त्याचीच आहे. म्हणजेच आकाश कायराचा बायोलॉजिकल वडील नाही. तो मुलगा आणि रायना कायराचे खरे पालक आहेत. हे ऐकताच आकाश अवाक झाला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्याचे डोके गरगरू लागले. तो अविश्वासाने रायनाकडे पाहत राहिला. रायना ही तेवढीच धक्का बसलेली होती की हा व्हिडिओ रुबीकडे कसा पोहोचला. आता तिचे सत्य उघड झाले होते. व्हिडिओ संपल्यानंतर न्यायाधीशांनी रायनाकडे पाहत विचारले, मिस रायना, हे खरे आहे का की कायरा तुमच्या पतीची मुलगी नाही तर कोण्या दुसऱ्याची मुलगी आहे? रायना घाईघाईने म्हणाली, नाही नाही your honour, असे काहीही नाही. हे खोटे आहे. हा व्हिडिओ बनावट आहे. कायरा ही आकाशचीच मुलगी आहे. रायना घाबरली होती. तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट भीती दिसत होती. न्यायाधीशांनी तिला इशारा दिला, या व्हिडिओत तुमचा चेहरा आणि तुमच्या बोलण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येतोय. जर तुमचे म्हणणे खोटे निघाले तर तुम्हाला तुरुंगवास आणि मोठ्या दंडाला सामोरे जावे लागेल. मी तुम्हाला शेवटची संधी देतो. कायरा आकाश लुथराची बायोलॉजिकल मुलगी आहे का? तुरुंगवासाचा उल्लेख होताच रायनाच्या अंगावर काटा आला. आता तिच्याकडे सत्य कबूल करण्याशिवाय कोणताही पर्याय नव्हता. आकाश अजूनही तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता. त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. रुबीने मनातच विचार केला, रायना, आता तुला तुझ्या कर्मांची शिक्षा मिळेल. शर्मेने रायना हळू आवाजात म्हणाली, your honour, हो, हे सत्य आहे. कायरा आकाशची मुलगी नाही, ती माझ्या आणि माझ्या प्रियकराची मुलगी आहे. रायनाच्या या कबुलीनंतर संपूर्ण कोर्टात शांतता पसरली. आकाश तर थिजल्यासारखा उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव असे होते जणू काही त्याचे संपूर्ण अस्तित्वच संपले होते. रायनाच्या फसवणुकीमुळे न्यायाधीशांनी तिच्यावर मोठा दंड लावला. तसंच तिने आकाशच्या नावावर खोटा गुन्हा दाखल केल्यामुळे तिला भरपाई द्यावी लागणार होती. घटस्फोटानंतर तिला मिळणारा खर्च देखील पूर्णपणे रद्द करण्यात आला, कारण रायनाचा विवाहबाह्य संबंध हा घटस्फोटाचा मुख्य कारण होता. रायनाला आकाशच्या संपत्तीवर एक पैसाही हक्क नव्हता. उलट तिने आकाशला मोठी भरपाई द्यावी लागणार होती. न्यायाधीशांनी अंतिम निर्णय जाहीर करताच खटला संपला. या खटल्यामुळे रायनाला प्रचंड तोटा सहन करावा लागला. तिला मोठा दंड भरावा लागला आणि आकाशला नुकसान भरपाई द्यावी लागणार होती. आकाश अजूनही या धक्क्यातून सावरू शकला नव्हता. कोर्टाबाहेर आल्यावर रुबी त्याला आधार देत म्हणाली, आकाश, मी समजू शकते की तुझ्यावर काय वेळ चालली आहे. कृपया स्वतःला सावर.
आकाशच्या तोंडून एकही शब्द निघत नव्हता. रुबी त्याला गाडीत बसवून लुथरा मेन्शनकडे घेऊन गेली. संकेत, जिया, रिधिमा आणि सगळेच कायराची आणि आकाशच्या येण्याची वाट पाहत होते. परंतु जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा आत फक्त रुबी आणि आकाश होते. आकाश असा चालत होता जणू काही एक जिवंत प्रेत. संकेत घाईघाईने पुढे जाऊन म्हणाला, भाऊ, आम्ही सगळे तुझी वाट पाहत होतो. कायरा कुठे आहे? तू तिला घेऊन यायचं होतं ना? आकाश कोणतेही उत्तर न देता तिथून थेट आपल्या खोलीत निघून गेला. आकाशच्या या विचित्र वागण्यामुळे संकेत, राजेंद्र आणि कोणीही काही समजू शकले नाही. तेवढ्यात रिधिमा तिथे आली आणि म्हणाली, काय झालं? आकाश दादाला अचानक काय झालं? संकेतने रुबीकडे पाहिलं, जिच्या चेहऱ्यावर अपराधी भाव स्पष्ट दिसत होते. ती खूपच अस्वस्थ आणि दुःखी दिसत होती. संकेत तिच्या जवळ जाऊन विचारतो, दादाला काय झालं? तो तर आज कायराला घरी आणणार होता, मग ही अवस्था कशी झाली? रुबी काही क्षण शांत राहते आणि मग सर्वांना सांगते, आज कोर्टात रायनाचं सत्य सगळ्यांसमोर आलं. राजेंद्र चकित होत म्हणतो, रायनाचं सत्य? असं काय आहे तिच्याविषयी? रुबी खोल श्वास घेत म्हणते, लग्नाच्या आधीपासूनच तिचं कोणासोबत तरी अफेअर होतं आणि कायरा त्या दोघांचीच मुलगी आहे. आकाश कायराचा बायोलॉजिकल वडील नाही. हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. राजेंद्र आणि संकेत प्रचंड धक्क्यात होते. जिया आणि रिधिमा देखील पूर्णपणे स्तब्ध होत्या. काय? कायरा आकाशदादाची मुलगी नाही? रिधिमा आश्चर्यचकित होत म्हणाली. रुबी होकारार्थी मान हलवते आणि कोर्टात जे काही घडलं ते सगळं त्यांना सांगते. सगळ्यांना जणू मोठा धक्का बसतो. कोणालाही कल्पना नव्हती की रायना इतकी खोटारडे आणि नीच निघेल. दुसऱ्याच्या मुलीला आकाशची मुलगी म्हणून कसं सांगू शकते? सगळ्यांना माहीत होतं की आकाश कायरावर किती प्रेम करतो. आज जेव्हा त्यांना कळालं की कायरा त्याची स्वतःची मुलगी नाही, तेव्हा त्याच्या मनात किती वेदना असतील हे ते समजू शकत होते. आकाश पूर्णपणे कोलमडून पडला होता. संध्याकाळी आकाश एका बारमध्ये आपल्या प्रायव्हेट रूममध्ये बसला होता आणि सतत दारूच्या पेगवर पेग घेत होता. तो आज इतका त्रासलेला आणि दुःखी होता की त्याच्या वेदनांना कमी करण्यासाठी त्याला दारूशिवाय दुसरा काहीच उपाय वाटत नव्हता. आज त्याला असं वाटत होतं जणू त्याने आपलं सगळं काही गमावून बसलं आहे. त्याच्याकडे आता काहीही उरलं नव्हतं. ज्या मुलीला मिळवण्यासाठी तो लढत होता, आज त्याला कळतं की ती त्याची मुलगी नाही, ती रायना आणि तिच्या बॉयफ्रेंडची मुलगी आहे, जिला आत्तापर्यंत आकाश स्वतःची मुलगी समजत होता. शेवटी रायना त्याच्यासोबत इतका मोठा विश्वासघात आणि फसवणूक कशी करू शकली? आकाशच्या छातीत या क्षणी खूप वेदना होत होत्या. त्याचं मन पूर्णपणे तुटून चकनाचूर झालं होतं. घरच्यांनी त्याला खूप वेळा फोन केला, पण आकाशने कोणाच्याच कॉलला उत्तर दिलं नाही, कारण त्याला या क्षणी कुणाचीही सोबत नको होती, कुणाशीही बोलायचं नव्हतं. त्याच्या डोळ्यांमध्ये पूर्णतः लालसरपणा आणि ओलसरपणा दिसत होता. काही नशेमुळे आणि काही रडण्यामुळे त्याची ही अवस्था झाली होती. राग आणि वेदनेमुळे त्याचे हात थरथरत होते, पण तरीही तो सतत दारू पित होता.
रुबी आकाशला शोधत बारमध्ये पोहोचते, कारण तिने आकाशचा मोबाईल ट्रॅक करून त्याचं लोकेशन शोधलं होतं. क्लबमध्ये पोहोचल्यावर ती सगळीकडे आकाशला शोधते, पण तो तिला कुठेही दिसत नाही. त्यानंतर ती व्ही आय पी रूमची लिस्ट चेक करते आणि तिला आकाशचा रूम नंबर कळतो. ती थेट त्या खोलीत शिरते. रुबीला आकाशची खूप काळजी वाटत होती. तिला माहीत होतं की आकाशची मानसिक अवस्था अजिबात ठीक नाही आणि अशा वेळी त्याला एकटं सोडणं अजिबात योग्य ठरणार नव्हतं. रुबी खोलीचं दार उघडते आणि आत शिरताच बघते की खोलीत सिगारेटच्या धुराचा पसारा झाला होता, ज्यामुळे तिला जोरात खोकला येतो. कसाबसा स्वतःला सावरत ती खोलीत पुढे येते आणि पाहते की टेबलावर खूप सारी दारू ठेवलेली आहे. आकाशने खूप सिगारेट ओढल्या होत्या आणि अजूनही तो दारू पित होता. आकाशची अशी अवस्था पाहून रुबी धक्क्यात पडते. आकाश, हे काय चाललंय तुझं? तू स्वतःची काय हालत करून घेतली आहेस? रुबी आकाशजवळ जाऊन त्याला सावरायचा प्रयत्न करते, पण आकाश तिच्या दिशेने पाहतही नाही ना तिच्या बोलण्याला उत्तर देतो. तो फक्त ग्लासमध्ये दारू ओतत राहतो आणि पित राहतो. यावेळी जेव्हा आकाश ग्लास ओठांपर्यंत नेत असतो तेव्हा रुबी त्याचा हात घट्ट पकडते आणि आकाशचा हात हवेतच थांबतो. ती काळजीने म्हणते, आकाश, मला माहीत आहे की तू खूप त्रासात आहेस, पण असं स्वतःला यातना देऊन तुला काय मिळणार आहे? घरचे सगळे तुझ्यासाठी किती चिंतेत आहेत. आम्ही जाणतो की तुझ्यासोबत खूप मोठा अन्याय झाला आहे, पण त्या चुकीची शिक्षा तू स्वतःला का देतोयस? यात तुझी काहीही चूक नव्हती. मग का आकाश? थांब, बस कर आता. मी तुला अशा अवस्थेत पाहू शकत नाही. तुझ्या अशा अवस्थेमुळे मला किती वेदना होत आहे हे तुला समजतही नाही. रुबीचे शब्द ऐकून आकाश नशा भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहतो. का तुला माझ्या या अवस्थेने त्रास का होतोय? माझ्यासोबत जे काही झालं तेच माझ्या नशिबात होतं. मी तेच डिझर्व करतो. आकाशच्या या बोलण्याने रुबीच्या डोळ्यात पाणी तरळतं. ती म्हणते, नाही आकाश, तू हे सगळं डिझर्व करत नाहीस. तू खूप चांगला आहेस. तू प्रत्येक आनंदासाठी योग्य आहेस, पण हे नाही. आकाश थोडा खचलेल्या आवाजात म्हणतो, जर मी आनंद डिझर्व करतो तर मग तो मला मिळत का नाही? सगळं संपलं आहे. कायरा, जिला मी आजवर माझी मुलगी समजत होतो. मला माहीत होतं की रायना नीच होती, पण ती इतक्या खालच्या थराला जाईल हे मी कधीच विचारही केला नव्हता. तिने दुसऱ्याच्या मुलीला माझं नाव दिलं. तिला माहीत होतं की मी कायरासाठी किती तडफडतोय, तिच्यावर किती प्रेम करतो, तिच्यासाठी किती लढतोय. पण तिने मला कधी सांगितलं नाही की जिच्यासाठी मी लढतोय ती माझीच नाही. एवढं मोठं खोटं बोलली ती, एवढा मोठा विश्वासघात केला तिने. आकाशचा आवाज कापायला लागतो. त्याच्या वेदना पाहून रुबीला ते सहन होत नाही. ती त्याला घट्ट मिठी मारते. नाही आकाश, प्लीज असं तुटून जाऊ नकोस. मी तुला असं पाहू शकत नाही. जर चूक रायनाची आहे तर शिक्षा तिलाच मिळायला हवी, तुला नाही. सगळे जाणतात की तू कायरावर किती प्रेम करत होतास आणि यात तुझी काही चूक नाही. काही लोक इतके खालच्या थराला गेलेले असतात की त्यांच्या नीचपणाचं कुठलंच माप नसतं.
देव कधीच रायनाला माफ करणार नाही. तिच्या कर्मांची शिक्षा तिला मिळेलच. पण तू स्वतःला यात अडकवून का ठेवतोस? स्वतःला सावर आकाश, कृपया स्वतःला सावर. आकाश दुःखात बुडून होता आणि रुबी त्याला आधार देत होती. काही वेळ ते दोघं तसंच एकमेकांच्या मिठीत राहतात. कुणीही दुसऱ्याला सोडण्यास तयार नव्हतं. आकाशला मिठीत घेतल्यावर रुबीच्या मनाला थोडा दिलासा मिळत होता. काही वेळानंतर आकाश मिठी सोडतो आणि पुन्हा दारू पिण्यासाठी ग्लास उचलतो. रुबी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण आकाश ऐकत नाही. तो उठून जाण्याचा प्रयत्न करतो आणि रुबी त्याच्या मागे धावते. आकाश, आकाश माझं ऐक. आकाश थांबत नाही म्हणून रुबी त्याच्या हातातून दारूची बाटली खेचून घेत ती जमिनीवर फेकून देते, ज्यामुळे बाटली फुटते. आकाश तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. रुबी आता थोडी रागात दिसत होती. ती ठामपणे म्हणाली, आकाश मी सांगितलं ना, बस पुरे झालं. तू आता अजून दारू पिऊ शकत नाहीस. आकाश शांतपणे उभा होता आणि रुबीकडे पाहत होता. आता ती थोडी त्याच्या जवळ आली आणि त्याच्या चेहऱ्याला आपल्या हातांनी धरून थोड्या मऊ आवाजात म्हणाली, आकाश प्लीज, तू का समजत नाहीस? मी तुला अशा अवस्थेत पाहू शकत नाही. जेव्हा तू वेदनेत असतोस तेव्हा मला त्रास होतो. मी फक्त तुझ्या चेहऱ्यावर हसू पाहू इच्छिते, हे दुःख नाही. प्लीज आकाश, प्लीज असं करू नकोस माझ्यासाठी. त्या क्षणी रुबी आकाशच्या अगदी जवळ उभी होती. त्यांचे डोळे एकमेकांत घट्ट रोवले गेले होते. आकाशने तिच्या कमरेवर हात ठेवला आणि तिला अधिक जवळ ओढले. रुबीच्या हृदयाचे ठोके वेगाने वाढले. आकाश अत्यंत मदहोश स्वरात म्हणाला, का तुला माझी इतकी काळजी का आहे? आकाशच्या या प्रश्नावर काही क्षणांसाठी रुबी काहीही बोलू शकली नाही. आकाशच्या श्वासातून मदहोशीची दारूची हलकीशी गंध येत होती, जी तिलाही मदहोश करत होती. आकाशचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ आला होता, खूप जवळ, इतका जवळ की तिच्या संपूर्ण शरीरावर रोमांच उठले. त्या क्षणी आकाशचा आवाज खूप मोहक आणि तीव्र वाटत होता. तो पुन्हा विचारत राहिला, सांग, तुला माझी इतकी काळजी का आहे? का पाहू शकत नाहीस मला अशा अवस्थेत? हो, मला तुझी काळजी आहे आकाश, खूप काळजी आहे. कारण कारण I love you Akash. अचानक हे शब्द रुबीच्या तोंडून निघून गेले, जणू तिला त्यावर नियंत्रणच नव्हते. तिच्या या बोलण्याने संपूर्ण खोलीत अचानक शांतता पसरली. रुबीला लगेचच पश्चाताप झाला. ती क्षणभर अस्वस्थ झाली. हे तिने काय बोलून टाकले? तिच्या तोंडून हे शब्द कसे बाहेर पडले? ती हे थांबवू शकली नाही आणि आता कदाचित हे शब्द परत घेण्यासाठी खूप उशीर झाला होता. आकाश तिच्या डोळ्यात मदहोश नजरेने बघत होता आणि त्याच्या डोळ्यात थोडे आश्चर्यही होते. रुबी स्वतःला स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत म्हणाली, ते ते आकाश, ते खरं म्हणजे. याआधी की ती काही बोलू शकली, तिला जाणवलं की ती भिंतीला टेकली आहे आणि आकाशचे ओठ तिच्या ओठांवर होते.
रुबीला काही समजलेच नाही की अचानक हे काय घडले. आकाशने तिला भिंतीला टेकवले आणि तीव्रतेने, उत्कटतेने तिच्यावर एक आगळा वेडसर चुंबनाचा वर्षाव केला. आकाशच्या अचानक केलेल्या या कृत्याने रुबी अगदी स्तब्ध झाली. पण जसेच ती या धक्क्यातून बाहेर आली, तिनेही आकाशला आपल्या मिठीत घट्ट धरले आणि त्याच्या चुंबनाचा तितक्याच उत्कटतेने प्रतिसाद दिला. आकाश अत्यंत आक्रमकपणे तिला किस करत होता, पण त्याची तीव्रता रुबीला प्रचंड आवडत होती. तिला याची अपेक्षाही नव्हती की असे काही होईल. रुबीच्या ओठांवर उत्कट चुंबन घेतल्यावर आकाश तिच्या संपूर्ण शरीरावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. तिच्या चेहऱ्यावर, तिच्या मानेवर, हळूहळू तिच्या खांद्यावर आणि छातीवर त्याचे ओठ थरथराट निर्माण करत होते. आकाशच्या स्पर्शाने रुबी इतकी वेडावून गेली की तिला डोळे उघडणेही कठीण वाटत होते. तिच्या ओठातून फक्त प्रेमाने भरलेल्या हळव्या सुस्काऱ्या बाहेर पडत होत्या. तिला माहिती होतं की हे योग्य नाही, तिने असं करू नये. पण तिचं मन तिचं मन तिच्या मेंदूचा एकही आदेश ऐकण्यास तयार नव्हतं. तिचं हृदय केवळ आकाशसाठी धडधडत होतं आणि आता ती स्वतःवर अजिबात नियंत्रण ठेवू शकत नव्हती. आकाश रुबीला किस करत तिला आपल्या मिठीत उचलून घेतो. रुबी ही आपल्या पायांना आकाशच्या कमरेभोवती लपेटते. तिला असंच उचलून आकाश हळूहळू पलंगाच्या दिशेने जाऊ लागतो. दोघांचेही ओठ अजूनही एकमेकांत गुंतलेले होते आणि ते दोघंही अतिशय उत्कटतेने एकमेकांना किस करत होते. पलंगाजवळ पोहोचल्यावर आकाश रुबीला हलकेच पलंगावर झोपवतो आणि स्वतः तिच्यावर झुकतो. रुबी आकाशला घट्ट आपल्या मिठीत घेते आणि तिच्या ओठांतून हलक्या सिसकाऱ्यांचा आवाज निघू लागतो. तो हळूहळू तिच्या संपूर्ण शरीरावर हलकेच ओठ टेकवू लागतो. रुबीचे शरीर पूर्णपणे गरम झाले होते. दोघांचेही शरीर एक वेगळ्याच उष्णतेने भरून गेले होते. त्यांच्यात एक अशी आग होती जी त्यांना पूर्णतः वेडावून टाकत होती आणि आता ते दोघंही एक होण्यासाठी तळमळत होते. रुबी काहीही विचार न करता आकाशच्या शर्टची सर्व बटणे उघडते आणि त्याचा शर्ट काढून टाकते. ती आकाशच्या शरीराचा स्पर्श अनुभवू इच्छित होती. आकाशही हळूहळू रुबीला तिच्या कपड्यांपासून मुक्त करू लागतो. दोघंही एकमेकांच्या मिठीत होते. त्यांचे कपडे आता जमिनीवर विखुरले होते. रुबीला जाणवते की आकाश कधीही तिच्यात प्रवेश करू शकतो, कारण त्याचे शरीर पूर्णपणे गरम आणि कठीण झालेलं होतं. रुबी जणू आपला श्वास रोखून या क्षणाची वाट पाहत होती. आकाश एकदा तिच्याकडे नजर उचलून पाहतो आणि तिच्या डोळ्यात बघत विचारतो, मे I? नशेच्या अवस्थेत असूनही तो रुबीची परवानगी घ्यायला विसरत नाही. ही गोष्ट रुबीच्या मनाला स्पर्श करून जाते. तिच्यासाठी आकाश खरोखरच एक जेंटलमॅन आहे. तिच्या दृष्टीने तो जगातील सर्वात चांगला माणूस आहे. रुबी त्याला पकडून आपल्याजवळ ओढते आणि त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवते. खरं सांगायचं झालं तर आता तिला थांबणंही कठीण झालं होतं. ती संपूर्णतः आकाशची होण्यास तयार होती. Please Akash, please do it. I love you so much. रुबीचा आवाज अतिशय मोहक होता. काही वेळातच संपूर्ण खोली तिच्या सिस्काऱ्यांनी भरून जाते. त्या सिस्काऱ्यांमधून स्पष्ट होत होतं की ती किती आनंद घेत होती. तिला कुठलाही भान राहिला नव्हता. ना तिच्या एंगेजमेंटचा, ना शिविकचा, काहीच नाही. त्या क्षणी तिला फक्त आकाश हवा होता. त्याच्या मिठीत ती सर्व काही विसरून गेली होती. कित्येक तास खोलीत त्यांचे आवाज घुमत राहिले आणि शेवटी थकल्यावर दोघंही एकमेकांच्या मिठीत गाढ झोपी गेले. इकडे रात्री उशिरा संकेत घरी परततो. तो आज खूप उशिरा काम संपवून थेट आपल्या खोलीत जातो.
दरवाजा उघडताच तो पाहतो की जिया अचानक बेडवरून उठून उभी राहते. तिला जागं पाहून तो आश्चर्यचकित होतो आणि विचारतो, तू अजून झोपली नाहीस? एवढ्या उशिरापर्यंत का जागत होतीस? जिया त्याच्या जवळ येते आणि हळूच बोटांनी काही इशारा करते. संकेत हलकसं हसत विचारतो, तू माझी वाट पाहत होतीस म्हणून अजून जागी आहेस? जिया गोडसर हसत आपलं डोकं हलवते. संकेतच्या चेहऱ्यावर एक मृदू हास्य उमटतं. तो तिच्याजवळ येतो आणि तिच्या कपाळावर हलकं प्रेमळ किस करतो. जियाच्या चेहऱ्यावर एक हळवी स्मितरेषा उमटते. संकेत हळूवार विचारतो, खायला घेतलंस का? त्याचा प्रश्न ऐकून जिया निरागसपणे मान नकारार्थी हलवते. हे पाहून संकेत थोडा आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, म्हणजे अजून जेवलंही नाहीस? मग औषधही घेतली नसशील ना? जिया पुन्हा एकदा खूप गोंडसपणे मान हलवून नाही म्हणते. संकेत थोडा गंभीर चेहरा करत म्हणतो, जिया तुला माहिती आहे ना की औषध तुझ्यासाठी किती महत्त्वाची आहेत? मग तू अजून ना जेवलीस ना औषधं घेतलीस का? हे असं बेजबाबदार वागणं नाही चालणार. मी घरी लवकर येऊ किंवा उशिरा, पण तुला वेळेवर जेवून औषध घ्यायचीच आहेत. माझं काम असं आहे की कधी कधी तर मी घरी येऊही शकत नाही. याचा अर्थ असा नाही की तू रात्रभर माझी वाट पाहत राहशील आणि काहीही खाणार नाहीस. पुढच्या वेळेस तू वेळेवर जेवण घेणार, औषध घेणार आणि वेळेवर झोपणार. प्रॉमिस कर. संकेत आपला हात पुढे करतो. जिया काही सेकंद त्याच्या हाताकडे आणि चेहऱ्याकडे पाहत राहते. मग हळूच आपला हात त्याच्या हातावर ठेवते. हे पाहून संकेत हसतो आणि प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणतो, गुड गर्ल. चल आता तू इथे बसा, मी पटकन आपल्या दोघांसाठी जेवण ऑर्डर करतो. जिया पलंगावर जाऊन बसते. संकेत किचनमध्ये कॉल करून आपल्या आणि जियासाठी जेवण मागवतो. तोपर्यंत तो फ्रेश होण्यासाठी आणि अंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये जातो. काही वेळाने तो अंघोळ करून बाहेर येतो आणि त्याचवेळी त्याचं जेवणही येऊन पोहोचतं. संकेत जियाच्या शेजारी बसतो आणि तिच्यासोबत जेवण घेतो. तो स्वतःच्या हाताने तिला प्रेमाने जेवण भरवतो. संकेत जियाला जेवण भरवत असताना चुकून थोडं जेवण तिच्या ओठांवर लागतं. संकेत तिच्या जवळ येतो आणि तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवून ते चाकतो. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे जियाचे गाल लाल होऊ लागतात. तिला हे समजत नसलं तरी संकेतच्या जवळ येण्याने तिच्या मनात एक अनोखी भावना उमटते. त्याच्या या अचानक किसमुळे ती थोडीशी लाजते. तिच्या लालसर गालांकडे पाहून संकेत मंद हसतो. संकेत तिला जेवण भरवून झाल्यावर औषध देतो आणि प्रेमाने झोपवतो. त्यानंतर तो स्वतःही तिच्या बाजूला येऊन हलकेच तिला थपथपवतो. काही वेळात जिया गाढ झोपून जाते, पण संकेतला झोप लागत नाही. तो पुन्हा एकदा आपला फोन काढतो आणि आकाशला कॉल करतो, पण आकाश फोन उचलत नाही. हा आकाश भाऊ नक्की कुठे आहे? त्याच्यासोबत जे काही झालंय त्यानंतर मला आशा आहे की तो ठीक असेल. काही चुकीचा निर्णय तर घेत नाही ना तो? आणि त्या रायना नावाच्या मुलीला तर मी सोडणार नाही. तिला काय वाटतं आम्हा सगळ्यांना फसवणं एवढं सोपं आहे? ती अजून ओळखत नाही तिने कोणाशी पंगा घेतलाय. रुबीची सकाळ. सकाळ होताच हळूहळू रुबीचे डोळे इकडे उघडतात. ती जागी होताच तिच्या लक्षात येतं की तिच्या शेजारी आकाश नाही.
काल रात्री तिच्या आणि आकाशच्या दरम्यान जे काही घडलं ते अगदी अनपेक्षित होतं. याची कल्पना ना तिला होती ना आकाशला. तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं की असा एक क्षण तिच्या आयुष्यात येईल. रुबीच्या अंगावर कपडे नव्हते म्हणून ती बेडशीट आपल्या शरीरावर लपेटून उठून बसते. ती इकडे तिकडे पाहते तर आकाश कुठेही दिसत नाही. आकाश कुठे गेला? काही तो माझ्यावर रागावून तर नाही ना? या विचारानेच तिच्या अंगावर काटा येतो. तो माझ्याबद्दल काही चुकीचा तर नाही ना विचार करत? तेवढ्यात अचानक बाथरूमचा दरवाजा उघडतो आणि आकाश बाथरूममधून बाहेर येतो. पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.